साधारण आठ दहा वर्षापूर्वीची गोष्ट. त्यावेळी विनावाहक विना थांबा अशी सांगली ते कोल्हापूर बस सेवा सुरू होती. बरोबर सकाळी आठ वाजताची बस मी पकडली. नवरात्र आणि त्यात शुक्रवार असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होती. माझ्या शेजारी पासष्ट ते सत्तर वर्षाची वृद्ध महिला बसली होती. तिच्या पेहरावावरून ती सांगलीच्या कुठल्या तरी खेडेगावातून आली असावी हे कळत होतं. गाडी सुरू झाली. खिडकीतून येणारा गार वारा मनाला आनंद देत होता. साधारणतः हातकणंगले ओलांडल्यानंतर आजी मला म्हणाल्या, वय दादा, मास्तर बरं नाही आलं. मास्तर म्हणजे कंडक्टर. मी म्हटलं आजीला, या गाडीला मास्तर नसतंय, गाडीवर लिहिलंय की तसं. अरे देवा, मग तिकीट ते खालीच एस टी स्टँडमध्ये बसायच्या आधीच काढायचं असतं. मग आता तिकीट तपासायला वाटेत कोणी चढलं आणि पकडलं तर दंड भरावा लागेल की. तरी पण आपण समजून सांगू त्यांना, वाचायला नाही येत त्यामुळे चढल्या तुम्ही. दुसरी इयत्ता पास आहे म्या, मोरं बी शिकले असते पण बानं चुलीपुढंच बसवलं. ते मरू दे तिकडं, वाचाय येतंय मला. सांगली कोल्हापूर पाटी बघूनच तर चढली. गडबडीत बाकी काय नाही वाचलं. अहो आजी, आपण फक्त सांगू तसं, असं बी ते बेनं कोणाचं ऐकतंय वय. तरी बी उगा वाईच खडा टाकून बघू, ते बी तपासणीसाठी आले तर मग बघू. दोन मिनिटं म्हातारी काहीच बोलली नाही. डोक्यावरचा पदर सावरत हळूच म्हणाली, नशिबी गरिबी पुजल्याय ते परवडलं, पण अडाणीपणाचा शिक्का लई बेकार. ह्या सगळ्या झांगडगुत्त्यात गाडी केव्हा कोल्हापूर स्टँडमध्ये शिरली कळलंच नाही. मी खिडकीतून डोकावून बाहेर पाहिलं. बाहेर कोणी तपासणीच नव्हता. आजीला म्हणलं, आजी आता सुमडीत उतरा आणि इकडं तिकडं न बघता लगेच स्टँडच्या बाहेर पडा. आजी काहीच बोलली नाही. बाहेर आल्यावर मी गाडीवर मस्त चहा मारला. तेवढ्यात आजी पुन्हा माझ्यासमोर दिसली. आजीनं चोळीत खुपसलेली पर्स काढली, त्यातून एक तिकीट बाहेर काढलं आणि आजी माझ्या हातात दिलं. आजीनं उतरल्यावर कोल्हापूर सांगली असं तिकीट विना वाहक विना थांबाच्या काउंटरवरनं काढलं.
आजी मला म्हणाली, टाक फाडून. म्या मी बाहेर आल्यावर फाडणारच होते, माघारी जाताना मात्र न इसरता आधी तिकीट काढेन. म्हटलं, आजी पैक जास्त झालं असेल तर नाश्ता द्या मला हॉटेलात. आजी हसली, म्हणाली, जिच्या दर्शनाला आले त्या अंबाबाईनं तिची जबाबदारी पार पाडली. कुठं गालबोट न लावता इथवर आणलं. वाटेत उतरवलं असतं, पकडली गेले असते. त्या अंबाबाईनं चार चौघात लाज राखली माझी. दंड भरा इतके पैसे नाहीत माझ्याकडं, पण आता म्या किमान एवढं तिकीट काढून फाडून टाकलं म्हणजे झालं की नाही हिशोब बरोबर. आता जाताना मात्र इसरायची नाही, पहिलं तिकीट काढणार. महालक्ष्मीच्या दारात जायचं आणि ते बी कोणाचं तरी लक्ष्मी लुबाडून, हे बरं नाही. मी काहीच न बोलता हातातलं तिकीट फाडून टाकलं. आजी गेली अंबाबाईच्या दर्शनाला, मी मात्र तिथेच हात जोडला. ढीग इयत्ता गिरवल्या तरीही अशी नीतिमत्ता येतेच असं नाही. असली गोड माणसं म्हणजे आपल्या समाजातली श्रीमंती आहे. एखाद्या वेळी आर्थिकदृष्ट्या दुबळे असतीलही, तो भाग वेगळा, पण निरागस आणि मनातल्या रामासोबत इमान जपणारी ही लोक मातीशी घट्ट जोडलेली आहेत. आपल्या महाराष्ट्राची मूळ ओळख म्हणजे ही सोन्यानं बनलेली माणसं. धन्यवाद.